मित्रांनो, सालम नदाफ, आमच्या गावामध्ये ऑर्केस्ट्रा आहे आज, धमाल ऑर्केस्ट्रा, आणि त्या ऑर्केस्ट्राच्या म्युझिशियन म्हणून हा सालम नदाफ आलेला आहे. तर तो मित्रांनो पूर्ण अंध आहे, ब्लँक, त्याला पूर्ण काही म्हणजे दिसत नाही त्याला, तरीही ते इन्स्ट्रुमेंट वगैरे वाजवतो. आणि काय काय करतो मित्रा तू, तुझं शिक्षण वगैरे काय झालंय?
हॅलो फ्रेंड्स, माझं नाव सालम नदाफ आहे आणि मी बँकेत सर्व्हिस करतो, बँक ऑफ इंडियामध्ये, आणि हा कीबोर्ड वाजवतो मी और शोजमध्ये. माझा स्वतःचा रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे आणि बाकी मी गाणी बनवणे, अल्बम नवीन नवीन तयार होतात त्याचं म्युझिक कंपोज, म्युझिक बनवणे या गोष्टीसुद्धा करत असतो.
होय ना? तुझ्यासाठी माझी काय मदत होईल, म्हणजे जनतेने तुझ्यासाठी काय करावं अशी तुझी अपेक्षा काय आहे?
माझं इंस्टाग्रामला एक पेज आहे ज्याचं नाव आहे सालम म्युझिक स्टुडिओ, जे अशा म्युझिक कंटेंट मी बनवत असतो काही ना काहीतरी, जे खूप चांगलं असतं एंटरटेनमेंट. तर त्याला तुम्ही फॉलो करा जेणेकरून मला त्यातून सपोर्ट होईल. आणि ज्यावेळेस मला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय असं मला ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस मी माझं स्वतःचं गाणं काढणार आहे, त्यासाठी मला सपोर्ट हवा आहे.
अरे नक्कीच मित्रांनो, आपण सालम म्युझिक स्टुडिओ इंस्टावरती जाऊन या मित्राला फॉलो करा. खरंच आपण यांना खरा सपोर्ट केला पाहिजे मित्रांनो. असे बाकी मदत आपण करतच असतो, पण असे अंध व्यक्ती तुझ्यासारखे असे म्हणजे अजून तुझे काहीतरी आहेत बोलतोय ना तू,
हो हो, माझे अजून असे मित्र आहेत ज्यांना वाजवता येतं पण त्यांना आर्थिक पाठबळ नाही की ते ते इन्स्ट्रुमेंट परचेस करू शकतील. तर त्यांच्यासाठी माझी धडपड आहे की त्यांना त्या इन्स्ट्रुमेंटसाठी थोडंसं मदत व्हावी. तर ते तुमच्यामार्फत जर आपण करता आलं आपल्याला तर नक्कीच.
होय ना? तू नक्कीच असा अंध व्यक्तींचा म्हणजे तुमच्या ज्यावेळी अंध काय म्हणता तुम्ही त्या टीमला,
अंध लोकांचा ऑर्केस्ट्रा आहे आमचा, म्हणजे अंध कलाकारांचा.
होय ना? अंध कलाकार जे पण असतील तुमचे बाल कलाकार जे पण असतील, अंध कलाकारांचा ज्यावेळी तुमचा असा कोणताही कार्यक्रम असेल ना, त्यावेळी नक्की मला कॉल कर.
हां हां,
मी त्यावेळी तो यूट्यूबवरती माझ्या इंस्टावरती तो दाखवण्याचा प्रयत्न करेन.
100%. नक्की नक्की.
अंध असताना तुला म्हणजे असं दिसत नाही, तू समाजाकडे बघण्याची दृष्टिकोन काय आहे तुझा, म्हणजे तू कसा बघतोस? आणि तुझं शिक्षण एवढं ग्रॅज्युएशन झालंय, न शिकता ना, म्हणजे न दिसता तुला तुझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालं, तर म्हणजे हे कसं असं
हां हां हां, हो. आमचं शिक्षण हे बाकीच्यांसारखंच असतं, फक्त लोक लिहितात, वाचतात, आम्ही ऐकतो. आणि परीक्षेच्या वेळेस आम्ही एखादा आमचा एक वर्ग मागचा माणूस असतो जो आम्हाला म्हणजे वाचून दाखवतो प्रश्नपत्रिका आणि आम्ही त्याला उत्तर सांगायचं, तो लिहिणार. फक्त आम्ही अभ्यास करताना ऐकून अभ्यास करतो, कोणाला तरी वाचायला लावून किंवा रेकॉर्डेड बुक्स असतात त्याच्यातून, असं तोच अभ्यासक्रम.
होय ना? म्हणजे लक्ष केंद्रित करणे, होय ना?
येस येस, करेक्ट. हो, बाकी पर्यायच नाही.
म्हणजे सर्वात मोठं हत्यार तुमचं लक्ष केंद्रित करणं, एकाग्रता ना.
हां, एकाग्रता. आणि थोडक्यात म्हणजे आता दाखवतो, हा माझा मोबाईल आहे.
हा स्क्रीन टच आहे, सॉरी हा स्क्रीन टच आहे.
हा,
हा स्क्रीन टच मोबाईल आम्ही वापरतो कसा, माईक जवळ घेऊन त्यांना दाखवतोय.
एक मिनिट, तुला इथंच मी कॅमेरा लावतो.
हां, आता हा मोबाईल आहे, तो मोबाईल
हा बोल, असू दे ते, त्यात बघ व्यवस्थित दिसतंय का?
9:21 PM. 2 notifications. WA Business.
आता बघा आवाज येतोय.
Face.
हा येतोय.
एक मिनिट, फेस टाइम आहे. हां,
Stop phone.
Phone open केला मी.
Double tap to
हा
9:21 PM. Plus plus 9 1 9 9 6 0 4 6 4 8 4 5.
असं असं हे वाचून दाखवतो प्रत्येक डिस्प्लेवरती जे काय असेल तर ते ते वाचून दाखवतं त्याच्या थोडक्यात.
हा, ते तुला त्याच्यावरती तुला कळतंय की बाबा हे काय आहे.
हां हां हो, ओके.
हो छान, म्हणजे तुमच्यासाठी एक चांगलं शस्त्र म्हणता येईल,
आणि कॉम्प्युटर पण असाच वापरतो आम्ही.
होय ना?
हां,
आणि तू काय म्हणतोय अजून काय सांगशील समाजाला? तू तुमची बघण्याचा दृष्टिकोन काय, आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे तुमचा?
समाजाकडे दृष्टिकोन माझी समाजाकडून हीच अपेक्षा आहे की आमच्यासारख्या लोकांना दया नको, सहानुभूती नको, फक्त मदत हवी.
वा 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 यार, कसलं भारी बोललास, होय ना?
म्हणजे एक प्रॉपर कसं की हा ही लोक करू शकतात, चला आपण इतरांना मदत करतो. आता सरांना काही समजा त्यांचं रस्त्यामध्ये गाडी बंद पडली तर तुम्ही तुमच्या मित्राला लावणार फोन, की याचा अर्थ असं नाही ना की त्यांनी त्यांच्यावर दया केली.
हा, प्रश्नच नाही,
हां, तशी आम्हाला मदत हवी की बाबा चला हां याला रस्ता क्रॉस करायला मदत पाहिजे, रस्ता क्रॉस करायला येत नाहीये, तर तुम्ही थांबून त्यांना रस्ता क्रॉस करून द्या किंवा हे करा, पण त्यांना दया नको ना सहानुभूती नको, एवढंच.
होय ना?
तर मी
आपली भेट कशी झाली ती जरा सांगू शकशील का? माहिती
आता ॲक्च्युली काय झालंय, आम्ही इथं आलो होतो ना शोला,
कुठं आला होता?
पाटील अवॉर्ड म्हणून जे गाव आहे, हां हां हां, अच्छा, हां हां,
पाटील आवाड ना? हा, ते माझं गाव आहे, त्याच गावचा मी, आणि हा तुझा शो पाहण्यासाठी मी पण आलोय, पण तुझी माहिती मिळाली आणि म्हणजे असं उत्सुकता झाली की तुझ्याकडून जरा थोडी माहिती मिळावी.
हो हो, हां. अजून एक माहिती द्यायची होती मला.
अंध असून. हा बोल ना, सांगू शकतोस.
आमचा पूर्णपणे माईक, आमचा पूर्णपणे अंध कलाकारांचा ऑर्केस्ट्रा आहे, ज्यामध्ये गायक वादक सगळे अंध आहेत आणि ती लोकांचा दुसरा काही जॉब नाही आहे. माझा कसा जॉब आहे तसंच बाकीच्यांचा जॉब नाही आहे, तर ती लोक ह्यावरतीच त्यांचं उदरनिर्वाह असतो. तर त्यांच्यासाठी मी धडपडा असतो की त्यांचं एकत्र करून त्यांचा कार्यक्रम घेत असतो.
श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त सालाबाद प्रमाणे ह्याही वर्षी.
तर तुम्हाला कुठे जर कार्यक्रम ठेवायचा असेल तर नक्की आम्हाला तुम्ही संधी देऊ शकता.
100% नक्की.